Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार. मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. हिमाचल प्रदेशचे पंचायती राज मंत्री अनिरुद्ध सिंह यांच्या विरुद्ध शिमला येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंत्री अनिरुद्ध सिंह यांच्यावर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प व्यवस्थापक आणि साईट अभियंता यांना एका खोलीत नेऊन मारहाण केल्याचा आरोप आहे. अनिरुद्ध सिंह यांनी अधिकाऱ्याच्या डोक्यात मडक्याने मारहाण केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. या सर्व प्रकरणानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नाराजी व्यक्त केली. नितीन गडकरी यांनी हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांना या प्रकरणी तात्काळ कारवाई करण्यास सांगितले. नात्यांना काळीमा फासणारी एक अत्यंत क्रूर घटना बिहारमधील भागलपूर जिल्ह्यातून समोर आली आहे. बरारी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका सावत्र बापाने आपल्या अल्पवयीन मुलीवर सलग सहा महिने बलात्कार केल्याचा धक्कादायक गुन्हा उघड झालाय. पीडित मुलगी गर्भवती राहिल्याने हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत नराधम आरोपीला अटक केली असून महिला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पीडित मुलीची हृदयद्रावक कहाणी पीडित मुलीने पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितले आहे की तिचा सावत्र बाप गेल्या सहा महिन्यांपासून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होता. तिला चाकूचा धाक दाखवत तो वारंवार बलात्कार करत होता. याबद्दल कोणालाही काही सांगितलंस तर तुझ्या आईला जीवे ठार मारेल अशी धमकीही देत होता. मोर्शी येथे मायक्रो फायनान्स कंपनीच्या दुचाकीस्वार मॅनेजरला बारा पूर्णांक एकोणचाळीस लाख रुपयांनी लुटण्यात आलं होतं. त्या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी सात जणांना ताब्यात घेतलंय. त्या मायक्रो फायनान्स कंपनीच्या आजी माजी कर्मचाऱ्यांनीच लुटीचा तो प्लॅन रचल्याची माहिती उघड झाली आहे. ताब्यात घेतलेल्यांमध्ये एका विधी संघर्षित बालकाचा देखील समावेश आहे. सहा अटक आरोपींकडून रोख एक लाख, गुन्ह्यात वापरलेली कार, दुचाकी, चार मोबाईल असा एकूण पाच पूर्णांक साठ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एस पी विशाल आनंद यांनी सोमवारी दिली. मुंबईतील कुरार पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मालाड पूर्व भागात एका महिलेला ब्लॅकमेल करून तिच्यावर अत्याचार करण्यात आला. शिवाय अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत तिच्याकडून रोख रक्कम आणि दागिने लुबाडल्याचा पीडितेने आरोप केलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा शोध सध्या सुरू आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत बंडखोरी केल्याने निलंबित करण्यात आलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री राजेंद्र मुळक यांचे निलंबन आज औपचारिकरित्या मागे घेण्यात आले. दिल्लीत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या उपस्थितीत हा निर्णय जाहीर करण्यात आला. दिल्ली येथे राजेंद्र मुळक गेले असता त्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली व विधानसभा निवडणुकीत बंडखोरी केल्याबद्दल राजेंद्र मुळक यांना पक्षातून निलंबित करण्यात आले होते. मात्र आज पुन्हा एकदा त्यांना काँग्रेसमध्ये घेण्यात आलं आहे.
सह्याद्री सुपरफास्ट न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. चेन्नईमध्ये हुंड्यासाठी छळ केल्यामुळे महिलेने आत्महत्या केल्याची घटनेने खळबळ उडाली आहे. एका नवविवाहित महिलेने लग्नाच्या तीन दिवसातच पती आणि सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. सत्तावीस जून रोजी लग्न झालं होतं. वधू फक्त तीन दिवस तिच्या सासरच्या घरी राहिली. हुंड्यासाठी होणारा छळ सहन न झाल्याने तीस जून रोजी नववधूने माहेरी आत्महत्या केली व सोमवारी संध्याकाळी हे जोडपं वधू लोकेश्वरीच्या पालकांच्या घरी आले होते. तेथे हुंड्यावरून पतीशी झालेल्या भांडणानंतर लोकेश्वरी बाथरूममध्ये गेली आणि तिने आत्महत्या केली आहे. पुणे शहरातील सुरक्षेच्या दाव्यांना धक्का देणारी घटना मंगळवारी दुपारी घडली. सिंहगड रस्ता परिसरातील वडगाव बुद्रुक येथील गजानन ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानावर चार अज्ञात दरोडेखोरांनी भर दिवसा कोयत्याने हल्ला करत लाखोंचा ऐवज लुटला. या हल्ल्यात दुकान मालक आणि एक कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सकाळी अकराच्या सुमारास घडलेल्या या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरवले. दरोडेखोरांनी थेट दुकानात शिरून काहीही न बोलता कोयत्याने सपासप वार करत दुकानातील लोकांना जखमी केले. त्यानंतर दुकानातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा लाखोंचा ऐवज उचलून ते पसार झाले. उद्योगपती इलॉन मस्क आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यातील वादाची जगभरात चर्चा सुरू आहे. ट्रम्प यांनी आणलेल्या बिग ब्युटिफुल विधेयकाला मस्क यांच्याकडून कडकडून विरोध होत आहे. दरम्यान आता मस्क यांनी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या विधेयकाला पाठिंबा देणाऱ्या खासदारांचा पराभव करण्याचा इशारा दिलाय. या विधेयकामुळे देशाची तूट तीन पूर्णांक तीन ट्रिलियनने वाढेल असा मस्क यांचा दावा आहे. अमेरिकेतील सिनेटर लिंडसे ग्राहम यांनी पुन्हा एकदा भारताला नव्याने टॅरिफ लावण्याची धमकी दिली आहे. भारत आणि चीन असे देश आहेत जे वारंवार रशियाची मदत करत आहेत. जर या देशांनी ही मदत करणे बंद केले नाही तर त्यांच्यावर पाचशे टक्क्यांपर्यंत टॅरिफ लावला जाईल असं डोनाल्ड ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षाचे नेते लिंडसे ग्राहम यांनी म्हटलं आहे. ग्राहम यांनी भारताविरोधात अशा प्रकारच्या आक्रमक भाषेचा वापर पहिल्यांदाच केला असं नाही. अलीकडच्या काळात ते सातत्याने टॅरिफच्या नावाखाली भारताला धमकावण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु भारतानेही ग्राहम यांच्याकडे दुर्लक्ष करत मित्र रशियाला सहकार्य करण्याची भूमिका कायम ठेवली आहे. आज घडीला सामाजिक मन चांगलेच कुलुषित झाले आहे. मृत्यू, हत्या, हल्ल्यांच्या अनेक धक्कादायक घटना रोज घडत आहेत. गोंदिया जिल्ह्यातही अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. तेथे एका अल्पवयीन मुलाने चक्क आपल्या आईचा जीव घेतलाय. खर्चासाठी पैसे न दिल्याने या अल्पवयीन पोराने आपल्या आईचा गळा घोटून हत्या केली आहे. या घटनेनंतर संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस तपासात मुलानेच आईची हत्या केल्याचं समोर आलं. गोंदिया तालुक्यातील दासगाव येथील भारती सहारे यांच्या मृत्यूचा अखेर उलगडा झालाय. खर्चासाठी पैसे न दिल्याने मुलानेच गळा दाबून व डोके जमिनीवर आपटून आईचा जीव घेतल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी तिच्या सतरा वर्षीय मुलावर रावणवाडी पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस या प्रकरणाचा आणि आणखी सखोल तपास करत आहेत. सह्याद्री सुपरफास्ट न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.